नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणा आवकाली दोन क्विंटल किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती अकोला अवकाली सत्तेचाळीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली वीस क्विंटल किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेड आवकाली एकोणीस क्विंटल किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवकाली पंच्याहत्तर क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक.